आज आपण गणेश चतुर्थी निमित्त गव्हाचे तीन प्रकारचे मोदक बघणार आहोत. गव्हाचे तळलेले मोदक, गव्हाचे उकडलेले मोदक आणि गव्हाच्या पिठाचे साचा वापरून केलेले मोदक. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी बघूयात गव्हाचे तळलेले आणि उकडलेले मोदक. सगळ्यात आधी आपल्याला गव्हाची कणिक मळून घ्यायची आहे. या मोदकासाठी असं गव्हाचं वेगळ्या पिठाची गरज नाही, जे आपण चपाती करायला वापरतो तेच पीठ मोदकासाठी पण चालतं. तर इथे मी एक कप असं गव्हाचं पीठ घेतलंय आणि त्यात असं दोन चिमूटभर मीठ घालते चवीसाठी, आणि जसं आपण चपातीचं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं. तर गव्हाचे तळलेले आणि उकडीचे मोदक करायला ना कणिक मळायची पद्धत ही सारखीच आहे. तर जसं लागेल तसं पाणी घेत घेत कणिक हे मळून घ्यायचंय. आता बघू शकता कणिक हे मळून झालेलं आहे. तर सगळ्यात शेवटी मी तुपाचा हात घेऊन कणिक एक दोन मिनिटं मळून घेते. हे कणिक जास्त घट्टही नाही ठेवायचंय आणि जास्त पातळही नाही ठेवायचंय. आता हे आपण दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवूयात. तोपर्यंत मोदकांसाठी सारण बनवून घेऊया. तर एका पॅनमध्ये मी तूप घेतलं एक चमचा आणि एक चमचा खसखस भाजून घेते. खसखस पटकन भाजली जाते. आता त्यातच मी घालते एक कप ओल्या नारळाचं किस आणि अर्धा कप गूळ. आता सारण करायच्या पद्धती भरपूर आहेत, म्हणजे सुरुवातीला आधी गूळ घालून गूळ वितळा वितळवला की त्याच्यात खोबरं घालू शकतो किंवा खोबरं आधी सुरुवातीला भाजून मग गूळ घालू शकतो. कसंही आपल्याला जसं जमतंय त्या पद्धतीने आपण सारण करू शकतो. गूळ बघा आता बऱ्यापैकी विरघळलाय. आता यात मी घालते अर्धा चमचा वेलची पूड. वेलची पूड मिक्स करते आणि सारण बाजूला करून घेते. पीठ पण आपलं आता दहा ते पंधरा मिनिटं चांगलं भिजलंय, चांगलं पीठ मुरलंय. आता चपातीला घेतो तेवढाच असा गोळा करून घ्यायचा आहे आणि आणि त्याची एक चपाती करून घ्यायची. पात ही बऱ्यापैकी पातळ करायची.
हे आता आपण सगळ्यात पहिले उकडीचे मोदक करून घेणार आहोत. उकडीच्या मोदकाला ना पात ही थोडीशी पातळ ठेवायची, म्हणजे ते उकडल्यावर थोडेफार फुलतात, म्हणजे ते खाताना अगदी जास्त पीठ लागत नाही, म्हणून उकडीचे मोदक करताना जराशी पात ही पातळ ठेवायची. थिकनेस बघू शकता किती पातळ आहे ही पात. आता माझ्याकडे एक ना वाटी आहे, त्या वाटीने मी ह्याचे छोटे छोटे गोल करून घेणार आहे. जसे जसे पुऱ्या करताना जेवढी साईज असते ना तेवढ्या साईजची वाटी आहे. असं नाही करायचं असेल तर ना तर छोटे छोटे गोळे करून पण आपण लाटून घेऊ शकतो, पण या पद्धतीने केले की अगदी पटकन होतात, वेळही वाचतो. अशा प्रकारे आपल्या तीन पाती तयार झालेल्या आहेत. आता एका पातीच्या मी कळ्या करून दाखवते. पात ही पातळ आहे त्यामुळे कळ्या जर केल्या ना तर त्या अशा पडू शकतात, त्यामुळे बोटांनी असं त्याला सपोर्ट देऊन कळ्या अशा करून घ्यायच्यात. जितक्या बसतील तितक्या कळ्या करून घ्यायच्यात, मी दाखवते त्या पद्धतीने. हे बघा, वाटी तयार झाली मोदकाची. आता यात मी सारण भरून घेते. सारण सुद्धा बसेल तितकं मी भरून घेतलंय. आता ह्या ज्या सगळ्या कळ्या आहेत त्या एका दिशेने फिरवायच्या आणि मोदक बंद करून घ्यायचा. अशा प्रकारे बघू शकता एक असा मोदक तयार झालेला आहे. असेच सगळे आता उकडीचे मोदक मी करून घेते. आता तळणीच्या मोदकासाठी बघू शकता मी छोटे छोटे गोळे घेऊन लाटले. थिकनेस बघा बऱ्यापैकी पात ही मी जाड ठेवले, त्यामुळे तळल्यावर ते ना थोडे असे व्यवस्थित खुसखुशीत होतात. जर पात पातळ ठेवली ना मोदक एकदम असे कडक होतात ते, म्हणून जेव्हा आपण तळणीचे गव्हाचे मोदक करतो ना पात ही थोडीशी जाड करायची. आता कळ्याही पाडून झालेल्या आहेत. आता यात मी सारण भरते बसेल तितकं. सारण यात सुद्धा जास्तच भरायचं, म्हणजे मोदक हा असा गोडसर होतो. आता याच्या सुद्धा सगळ्या कळ्या मी बोटाने एका दिशेला फिरवून घेते आणि मोदक हा बंद करून घ्यायचा.
आता माझे हवे तितके मोदक माझे करून झालेत, पण असं म्हणतात मोदक केले की मोदकाला एकतरी बहीण असावी, म्हणूनच मी आता करंजी सुद्धा करून घेते. करंजीला सुद्धा मी अशी थोडीशी बऱ्यापैकी मोठी पात लाटून घेतली, जाडच ठेवलेली आहे आणि त्यात सारण असं भरून घेते. आता हे बंद करून घ्यायचं आपल्याला सारण एका बाजूला पसरवून. पाणी वगैरे लावायची गरज पडत नाही, पटकन इझिली ती बंद होऊन जाते आणि चिकटते सुद्धा. आता या करंजीला आपल्याला मुरड घालून घ्यायचे. हे बघा, मी दाखवते त्या पद्धतीने छोट्या छोट्या अशी मुरड घालून घ्यायची. अशा प्रकारे आपली करंजी तयार. अशा प्रकारे गव्हाचे तळलेले आणि उकडलेले मोदक तयार आहेत. हे मोदक उकडवताना दहा ते पंधरा मिनिटं हे उकडवून घ्यायचे, व्यवस्थित उकडवली जातात. आणि तळताना तेल हे व्यवस्थित गरम करून मगच त्यात हे मोदक सोडायचे, म्हणजे व्यवस्थित तळले जातात. तर बघू शकता किती सोप्या पद्धतीने गव्हाचे तळलेले आणि उकडलेले मोदक तयार आहेत. तुम्ही सुद्धा हे झटपट मोदक जरूर करून बघा गणपती नैवेद्यासाठी, आणि कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आता वळूयात पुढच्या रेसिपीकडे. गव्हाच्या पिठाचे साचा वापरून केलेले मोदक. तर यासाठी मी एका पॅनमध्ये दोन चमचे तूप घेतलंय. तूप हे पूर्ण मेल्ट करून घ्यायचं. तूप पूर्ण मेल्ट झालं की त्यात मी घेते अर्धा कप गव्हाचं पीठ. आपल्याला जितके मोदक करायचे असेल तितके आपण पीठ घेऊ शकतो. इथे मी घेतलं अर्धा कप. आणि हे लो टू मीडियम फ्लेमवरती बिस्किटांचा रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. सतत परतवत राहायचं आहे. पिठाला असं अजिबात सोडायचं नाही, नाहीतर हे पीठ ना पटकन करपतं. बघू शकता हळूहळू रंग सुद्धा बदलतोय.
हे बघा, व्यवस्थित भाजून झालं आहे आता आणि अशाच रंगावर हे भाजून घ्यायचं आहे. गॅस आता मी बंद करते आणि हे पीठ पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी अगदी दोन ते तीन चमचे खवा घेतलाय, अनस्वीटन खवा आहे हा. हा पण एक ते अर्धा चमचा तुपात भाजून घ्यायचा आहे. फक्त एक ते दोन मिनिटं फक्त तव्यावर परतवून घ्यायचं आहे. आता काहींकडे ना खवा असेल हा भाजताना एकदम असा सॉफ्ट होतो. माझ्याकडे हा जो खवा आहे हा घरी बनवला, त्यामुळे थोडासा असा रवाळ आहे, त्यामुळे हा एकदम असा स्मूथ पेस्ट सारखा होणार नाही, असं सुटसुटीतच राहणार. खवा सुद्धा चांगला भाजून झालेला आहे माझा. हा पण मी बाजूला काढून घेते आणि पूर्ण थंड करून घ्यायचं. आता ह्या ताटामध्ये मी भाजलेलं गव्हाचं पीठ आणि भाजलेला खवा काढून घेतला आहे. दोन्हीही एकदम थंड झालेले आहे. आता यात मी दोन ते तीन चमचे सुकं खोबरं किंवा desiccated coconut घालते, म्हणजे खाताना पूर्ण असं पीठ पीठ लागणार नाही, आणि थोडीशी वेलची पावडर. आता जितकं गव्हाचं पीठ घेतलेलं त्याच्या अर्धा मी गूळ घेतला. आता हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळं मिश्रण अगदी युनिफॉर्म होईल आणि आपले मोदक पण अगदी पेढ्यासारखे सॉफ्ट होतील. मिक्सरला मी फिरवून घेतलंय आणि बघू शकता बऱ्यापैकी बाइंडिंग यात आलेली आहे. म्हणजे आता हाताने गोळा केले की गोळा होतोय त्याचा. जर बाइंडिंग आली नसेल तर दोन तीन चमचे तूप यावर आपण घालू शकतो, गरज असेल तर. मला आता या स्टेजला गरज वाटत नाहीये, कारण याच्यात बऱ्यापैकी बाइंडिंग आहे, म्हणून मी तूप नाही घालत आहे. आता हे सगळं हाताने मी थोडंसं मिक्स करून घेते.
सगळं आता मिक्स करून झालेलं आहे. हा माझ्याकडे मोदकाचा साचा आहे, त्याला मी थोडंसं तूप लावून घेते. तूप लावून झालं की हे जे मिश्रण आहे ते असं दाबून दाबून त्या साच्यात भरून घ्यायचंय. दाबून भरलं ना की त्या मोदकाच्या अशा शिरा पण अशा उठून दिसतात. हे बघा, अशा प्रकारे हे सगळे मोदक मी करून घेते. अशा प्रकारे गव्हाच्या पिठाचे साचा वापरून केलेले मोदक सुद्धा आता तयार आहेत. रेसिपी किती सोपी आहे आता हे तुम्हाला कळालंच असेल. रेसिपीज आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.